मन की बात कार्यक्रम आमदार खोडे यांच्या वाशिम जनसंपर्क कार्यालयात उत्साहात संपन्न. वाशिम मंगरुळनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्याम खोडे यांच्या वाशिम येथील जनसंपर्क कार्यालयात मन की बात या विशेष कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रमाचे प्रमुख प्रमुख आकर्षण म्हणून वाशिम जिल्ह्याचे सुप्रसिद्ध व्यावसायिक आणि युवा उद्योजक इंजिनियर अनिल केंदळे यांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शान वाढवली. कार्यक्रमाची सुरुवात जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेल्या 28 भारतीय पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. उपस्थित सर्व मान्यवर व कार्यकर्त्यांनी 2 मिनिटे शांतता राखून सर्वांप्रती आपला आदर व्यक्त केला. या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात संदेशाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. या संवादातून देशाच्या विकासासाठी प्रत्येक नागरिकाच्या भूमिकेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. आमदार खोडे यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघातील ग्रामीण व शहरी भागातील महिला, युवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उद्योजक श्री अनिल केंद्रे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यांनी सांगितले की देशाच्या उन्नतीसाठी स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली देश सशक्तपणे पुढे जात आहे. यात आपण सर्वांनी आपले योगदान द्यावे. कार्यक्रमाचे संचलन व आयोजन अत्यंत शिस्तबद्धरित्या करण्यात आले होते. उपस्थितांनी मन की बात कार्यक्रमातील विचार प्रेरणादायी असल्याची भावना व्यक्त केली आहे. प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, मंगरुळपीर, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.